मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे सहा. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, गाढ झोप घेतल्यामुळे शरीराला स्फूर्ती मिळते व मन ताजे होते. काय ते बघूया. संपूर्ण दिवस काम करून थकल्यानंतर माणसाला झोप येणे जरुरीचे आहे. सुखपूर्वक गाढ झोप घेतल्यामुळे शरीराला स्फूर्ती मिळते व मन ताजे होते. मनाची सुशु सुषुप्त अवस्था ही गाढ झोपेची सूचक आहे. या अवस्थेमध्ये शरीरातील रसायनांत सतत परिवर्तन व संतुलन होते. याचा परिणाम म्हणून चयापचयाची क्रिया व्यवस्थित होऊन शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्याची प्रक्रिया होते. पुढे बघूया मित्रांनो, विशेष करून मांसपेशीचे शिथिलीकरण होते व ज्ञानतंतूंना प्रदीप्त केले जाते. यामुळे गाढ झोप झाल्यामुळे स्फूर्ती आणि ताजेपणाचा अनुभव येतो. चरक ऋषींनी देह टिकवून ठेवण्यासाठी आहाराचे कित्येक महत्त्व निद्रेला दिलेले आहे. म्हणूनच त्यांनी तिला सर्व प्राणीमात्रांची आई म्हटले आहे. Very good. मनोविकार तज्ज्ञ विल्सन याने त्याच्या निद्रा आणि स्वास्थ्य या पुस्तकाच्या प्रचलनात म्हटले आहे की माणसाला दीर्घकाळ पूर्ण झोप मिळाली नाही तर त्याचा मृत्यू येऊ शकतो. बाप. म्हणून अल्पनिद्रा म्हणजे अपूर्ण झोप, मंदाग्नी, अपचन, दुर्बलता, निस्तेजता, कृशपणा अशी रोगजनक स्थिती निर्माण होते. बापरे. तर अधिक झोपेमुळे माणसाला आळस, जडता, स्थूलता, मेदवृद्धी याच्याशी निगडीत व्याधी जसे ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि कफजन्य विकार होतात. बापरे. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत मित्रांनो. तसेच ग्रीष्म काळाशिवाय दिवसा झोप घेणे योग्य नाही, पण दुपारी झोपल्याने खरूज, कोड, अजीर्णासारखे आजार होतात. खरे म्हणजे दुपारी वामकुक्षी केली पाहिजे. वाम म्हणजे डावे आणि डावे आणि कुशी म्हणजे कुशी, म्हणजे जेवण झाल्यानंतर थोडा वेळ शांत झोपावे, शंभर पावले चालावी, त्यानंतर डाव्या कुशीवर पडून वीस ते पंचवीस मिनिटे आराम करावा. Very good. आपल्या दिनचर्येत या गोष्टीचा अवलंब केल्याने अन्नाचे नीट पचन होते, अवयवांना पोषण मिळते, माणसाची प्रकृती चांगली राहते. आर्यांनी निद्रेला संयक योग संयक योग श्रेष्ठ मानले आहे.
संयक म्हणजे संतुलित निद्रेचा संयक योग देश, काल, स्थिती, ऋतू आणि प्रकृती यावर आधारित आहे. याचा कोणताही ठराविक नियम नाही. Very good. सुखपूर्वक झोपेसाठी खालील गोष्टी ध्यानात ठेवा. काय ते बघूया. सर्वप्रथम लवकर उठा. मनुस्मृतीमध्ये धर्म आणि अर्थप्राप्तीसाठी, विष्णू पुराणात आत्मउन्नतीसाठी आणि अष्टांग हृदयामध्ये आयुष्य रक्षणासाठी पहाटे ब्रह्ममुहूर्त झोपेतून उठण्यास सांगितले आहे. बापरे. यामागील कारण हे आहे की लवकर उठल्यानेच रात्री लवकर झोप येते. म्हणजेच इंग्रजीत म्हण आहे, early to bed and early to rise. This is the way to be happy and wise. Very good. झोपण्यापूर्वी थंड पाण्याने स्नान करावे किंवा हात, पाय, तोंड धुवावे. मूक सुती कपडे अंगात घालावे. पाण्याला तळव्याला तेलाने मॉलिश करायचे. पायाच्या तळव्यांना तेलाने मॉलिश करावे. कपाळाला चंदनाचा लेप लावावा. तेलाने नस्य हलके संगीत ऐकावे. तेलाचे नस्य करावे आणि हलके संगीत ऐकावे. चांगला प्रकाश व मंद खेळती हवा यामुळे चांगली झोप लागते. Very good. झाडाखाली झोपणे. पोट दाबले दाबले जाईल पोट दबले जाईल असे झोपणे. दिवसा अंगभर कपडे ठेवून झोपणे. उत्तर किंवा पश्चिम दिशेला डोके करून झोपणे. जास्त जाडे किंवा पातळ उशी घेऊन झोपणे. झोपण्यापूर्वी टी व्ही पाहणे, कॅम्प्युटरचा अतिवापर, कॉफी, चहा, गुटखा गोष्टी चांगल्या झोपेसाठी निषिद्ध आहेत, त्या करू नये. Very good. आधुनिक लोकांच्या मते calcium, magnesium, vitamin B twelve, tryptophan या गोष्टी मिळाल्यामुळे चांगली झोप येते, जे दूध, दही, खजूर, अंजीर, गव्हाचा कोंडा आणि लेमन ग्रास यामध्ये मिळते. Very good. चांगल्या झोपेसाठी संध्याकाळ संध्याकाळच्या जेवणात दही, कांदा, गोड आणि तूप, दूध सारखे स्निग्ध पदार्थ खावे. Very good. फळांचा रस घ्यावा. गाठोडा आणि अश्वगंधा यांचे चूर्ण दहा ग्रॅम गरम दुधात मिसळून पिल्याने चांगली झोप येते. Very good. हाय ब्लड प्रेशरच्या लोकांना झोप येत नाही, त्यांनी एक ग्रॅम सर्पगंधा चूर्ण थंड पाण्यात प्यावे.
भीती, चिंता, शोक, खूप दुःख, असंतोष यामुळे मनात सतत येणारे विचार, उन्मादासारखी मन मनाची अवस्था, त्यामुळे झोप येत नाही. अशा लोकांनी जटामासीचे दोन ग्रॅम चूर्ण साखर आणि तुपात मिसळून घ्यावे. टी बी, दम लागणे, अंग दुखणे, वृद्धत्व यामुळे सुद्धा झोप येत नाही. अशा वेळेस खुरासनी ओवा रात्री थंड पाण्याबरोबर घ्यावा. झोपण्या झोपण्यापूर्वी शवासन करावे. जागृतपणी शरीर शिथिल करून डोळे मिटून उताणे पडून शांतपणे खोल श्वास घेऊन बाहेर काढावा. त्यानंतर पाच मिनिटे ध्यान करावे. त्यामुळे चांगली झोप येते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.